स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी एक डोशाची रेसिपी पाहणार आहोत. डोसा म्हटले की आपल्याला दहा बारा तास वाट बघावी लागते, पण ही रेसिपी झटपट तर होते आणि खायला पण एवढी टेस्टी लागते की तुम्ही कधी पण बनवून खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे मी एक बाउलमध्ये एक कप इथे रवा घेतलेला आहे, जाडा बारीक कोणता पण रवा चालेल. आणि त्याच कपाने मी इथे मोजून मी एक कप एवढे आपण जे कांदे पोह्यासाठी बनवतो पोहे ते घेतलेले आहेत. आणि त्याच कपाने इथे मी एक कप एवढं मी घट्ट दही घेतलेलं आहे. फ्रेश दही आणि आंबट दही पण ह्या रेसिपीसाठी चालेल. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. लहान मुलांना डोसे म्हटले की खूप जास्त आवडतात आणि त्यासाठी आपल्याला खूप वेळ वाट पाहावी लागते, पण हा झटपट होणारा डोसा आहे. आता पोहे आणि रवाने आपला दही हे चांगलं शोषून घेतलेलं आहे. आता इथं बघा घट्ट झालेलं आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. इथे अर्धा कप एवढं मी पाणी घेतलेलं आहे, त्यामधले दोन चम्मच एवढं पहिले टाकत आहे आणि आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आणि बाकीचं आता उरलेलं सगळं पाणी आपण याच्यामध्ये टाकूया आणि याच्या हे पण चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे आणि ते थोडंसं आता इथं घट्ट झालेलं आहे. आता आपण याला झाकण ठेवूया आणि बाजूला दहा मिनटं ठेवूया. आता आपण एक मस्त अशी एक चटणी बनवून घेऊया. नार नारळाची चटणी तर आपण नेहमी खातो, पण ह्या पद्धतीने तुम्ही एकदा ही चटणी करून बघा, खूप टेस्टी लागते. आता एक तर मूठभर एवढी मी कोथिंबीर घेतलेली आहे, त्यामध्ये दोन तीन तुकडे एवढे मी अद्रकचे टाकत आहे आणि दोन हिरव्या मिरच्या. तुम्हाला जर कमी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही एक मिरची टाका. पाव चम्मच इथे मी जिरा पावडर टाकत आहे आणि इथे मी थोडंसं काळं मीठ टाकत आहे आणि आपले साधं मीठ चवीनुसार टाकत आहे. आणि दोन चमचे इथं भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत ते टाकूया. आणि इथं मी थोडंसं लिंबूचा तुकडा घेतलेला आहे. तुमच्याकडे लिंबू नसेल तर याच्यामध्ये पाव चमचा एवढा चाट मसाला पण तुम्ही टाकू शकता.
आता हे आपण थोडंसं पाणी टाकून याला चांगलं पेस्ट बनवून घेऊया. बघा किती कलर मस्त आलेला आहे. याच्यामध्ये थंड पाणीच वापरा. आता दहा मिनटं झालेले आहेत. आपला रवा आणि पोह्याने सगळं पाणी आणि दही शोषून घेतलेलं आहे आणि इथं बघा कसं मस्त घट्ट झालेलं आहे. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये आपण आता ते मिश्रण टाकूया आणि याच्यामध्ये अर्धा ग्लास एवढं पाणी टाकत आहे आणि आपण चांगलं बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. बघा पूर्ण अशी मस्त असं बारीक आपलं झालेलं आहे. आता एक बाऊल घेऊया आणि बाऊलमध्ये आपण आता सगळं मिश्रण काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण दुसरी पण बॅच अशीच वाटून घेऊया. बघा हे इन्स्टंट आपलं डोशाचं बॅटर तयार झालेलं आहे. याला जास्त टाईम पण लागत नाही आणि खायला तर एक नंबर लागतं. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि अर्धा चमच एवढा मी इथं खाण्याचा सोडा टाकलेला आहे आणि आपण याला आता पटकन मिक्स करून घेऊया. बघा आता इथं खाण्याचा सोडा टाकल्यामुळे किती आपल्या बॅटरला मस्त आपलं असं थिक झालेलं आहे आणि असं फुललेलं आहे. जसं आपण डोशासाठी रात्रभर ठेवतो तसंच पीठ झालेलं आहे. आणि याला बघा बबल्स पण आलेले आहेत. आता इथे मी डोशाचा तवा गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यावर तेल टाकूया आणि ब्रशने सगळीकडे पसरून घेऊया. तुम्हाला जसा पाहिजे छोटा मोठा तुम्ही त्या आकाराचा डोसा बनवू शकता. इथे मी एक पळी एवढं टाकत आहे आणि याला पसरून घेत आहे. इथे मी छोटे डोसे बनवले आहेत. तुम्हाला जर मोठे पाहिजे तर तुम्ही मोठे पण बनवू शकता. इथे गॅस इथे मीडियम ठेवलेला आहे. आता बघा बबल्स किती मस्त आपले आलेले आहेत. आता बघा खालतून मस्त आपला डोसा शेकला गेलेला आहे. आता एक मिनिट थांबूया आणि एका मिनिटानंतर वरतून तेल टाकूया आणि याला पलटी करून घेऊया. बघा किती मस्त आपला डोसा तयार झालेला आहे. जसं आपण तांदळाचा बनवतो तसाच आपला डोसा मस्त तयार झालेला आहे. आता दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. बघा दुसरी पण बाजू किती मस्त शेकली आहे. आता अशीच आपण सगळे बनवून घेऊया. आता एक दुसरा पण मी तुम्हाला टाकून दाखवते. तर बघा दुसरा पण टाकलेला आहे आणि अशाच प्रकारे आपण सगळे करून घेऊया. तुम्हाला जाडे पातळ जसे पाहिजे असेल तुम्ही या बॅटरपासून बनवू शकता. इथे मी मीडियमच ठेवलेलं आहे, जास्त पातळ पण केले नाही, जास्त जाड पण नाही केले. ही झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा. आता इथे मी चटणी ठेवलेली आहे आणि आपले डोसे आपण आता इथे प्लेटमध्ये ठेवूया. बघा किती मस्त आपले डोसा सॉफ्ट झालेला आहे आणि कलर पण किती मस्त आलेला आहे. बघा किती नरम आपला डोसा तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा.